नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. कर्मचाऱ्यांना वयाच्या 50-55व्या वर्षी सक्तीची निवृत्ती. 1 जुलै रोजी एक महत्त्वाचा GR जारी करण्यात आलेला असून विभागाकडून विभागीय पुनर्विलोकन समिती स्थापन करण्याबाबत नवा शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. शासन निर्णयात नेमकं काय दिले आहे याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओतील माहिती आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. सदर शासन निर्णयात असे म्हटले आहे की महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982च्या नियम 10(4 व नियम 65 अनुसार अकार्यक्षम कर्मचारी यांना वयाच्या 50 ते 55व्या वर्षी अथवा 30 वर्ष अर्हताकारी सेवा यापैकी जे अगोदर घडेल तेव्हा त्यांची पात्रता तपासली जाणार आहे. म्हणजेच कर्मचाऱ्यांची 30 वर्षाची सेवा पूर्ण झाल्यानंतर किंवा त्यांच्या वयाच्या 50-55व्या वर्षी यापैकी आधी जे घडेल त्यावेळी कर्मचाऱ्यांचे पुनर्विलोकन केले जाणार आहे. या पुनर्विलोकन प्रक्रियेत जे सुयोग्य व कार्यक्षम अधिकारी कर्मचारी आहेत त्यांना शासन सेवेत पुढेही राहू दिले जाणार आहेत आणि यात जे कर्मचारी अकार्यक्षम आढळून येतील त्यांना शासन सेवेतून मुदतपूर्व सेवानिवृत्त केले जाणार आहे.